अरे भाई, ये क्या हो रहा है मेरे साथ? Hello Patilji, like done. काकू धन्यवाद. राम राम. बोल रे भाई, चहा पाणी झाला का तुझा? कसा आहेस तू? राग नाही ना आला तुम्हाला? कशाबद्दल? काकू बोललास म्हणून? राग आणि भीकमाग कोण करत बसेल? त्यापेक्षा मला राग नाही आलेला आहे, बोल तू. जसं तुला वाटलं मी काकू आहे तर एक्सेप्टेड आहे. काकू तर काकू. सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्ह लाईक करत चला, कमेंट करा. मग आजी बोलू का? बोल बाई, तुला काय बोलायचं ते बोल ना. मग कसे आहेस का? हो, मी एकदम मस्त. अमोल दादा, तुम्ही बोला, कशा आहात? झाला का चहा पाणी?
हाय ताई, हाय किशोर दादा, कसे आहात तुम्ही? नमस्कार नमस्कार तुम्हाला. एकदम मजा. हो का, एकदम मजेत आहात? मग तर भारीच, मग काय टेन्शनच नाही. असेच मजेत राहा. आणि आज आहे 23 फेब्रुवारी, म्हणजे संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि संत गाडगे महाराज यांना विनम्र अभिवादन. आणखीन काय म्हणताय? कमेंट करत चला. धन्यवाद मला सुद्धा दिल्याबद्दल शुभेच्छा. थोर संत अनिल दादा आलेले आहे. श्री स्वामी समर्थ दादा. लाईव्हला लाईक करा. काय चाललंय मग ताई, मजेत आहेस का? मी एकदम मस्त किशोर दादा, तुम्ही सांगा बरं कशा आहात तुम्ही? आज संत गाडगे महाराज यांची जयंती आहे. आणखीन काय म्हणता? लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. क्वेश्चन तुमचे, आन्सर माझे. ताई खरं बोललोय काय? जास्त क्यूट दिसतेस आहे का? Thank you. Okay okay Amol दादा, ठीक आहे, thank you. मी मजेत आहे ताई. मधुराई ताई, <laughs> big fan. Oh my God. थोड्या दिवसांनी एसी चालू होतील आता. गरमी अशी वाढली ना, आता फॅन जातील विसरून, आता AC, I am big AC your असं म्हणतील लोक. बरं, कूलर वगैरे आले बरं डीमार्टला तीन तीन बसवला आज मी कामावर आहे ना. तेच म्हटलं, आता इतकी गरमी वाढली तर एसी तर चालू होणार, कूलर सगळे डिमांडिंग असणार. महाराष्ट्राला राजकारणाने वेड लावलंय. मरू देते, टेन्शनच नको बाई ते डोक्यात, तो विषयच नको आपल्याला.
छावा पिक्चर बघून तर इतकं म्हणजे म्हणतात ना, अंगावरती काटाच येतो तो सीन आणि ते हे बघून 40 दिवस अत्याचार सहन करणारे राजे. कठीण आहे बापरे असं होणं दुसरं. चष्मा तुम्हाला छान दिसतो ताई. Thank you. लाईव्हला लाईक का नाही करत आहे तुम्ही लोक? कोणच लाईव्हला लाईक करत नाहीये अजूनपर्यंत. अमोल दादांनी नाही केलं, किशोर दादांनी नाही केलं अजून. पाटील साहेबांनी केलंय, अनिल दादांनी नाही केलं. करा पटापट पटापट लाईव्हला लाईक करा. धन्यवाद अमोल दादा. बाकी चहा पाणी झाला का हो दादांनो तुमचा सर्वांचा? धन्यवाद, सगळ्यांनीच केलं वाटतं. ताई लाईक केलं मी केले. धन्यवाद अनिल दादा, thank you so much. बाकी व्हिडिओज कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिले असतील तर त्याच्या खाली कसे आहेत किंवा कशा प्रकारे अजून आणले असतील किंवा कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील माझ्या चॅनलवरती ते देखील कमेंट करा. प्रकाश बनवते दादी, आपण कुठून बोलताय? मी नवी मुंबईमधून आहे प्रकाश दादा. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं मी माझ्या लाईव्हमध्ये करते. धन्यवाद अनिल दादा, वन्स अगेन तुम्ही सब केले आहेत त्याच्याबद्दल. हाय नेताजी रणदिवे, रणदिवे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, लाईव्हमध्ये. आज आहे इंडिया पाकिस्तानची मॅच. आताच बघितली मी, म्हटलं आता थोडा ब्रेक घेऊया आणि थोडी लाईव्ह आटपती करून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा कनेक्टेड होऊया की कारण की आत्ता मॅच जी होणार आहे ती इंडियाची होणार आहे बॅटिंग, सो ती पाहायला जायचं आहे. दीदी जॉब करतात का? हो प्रकाश दादा, मी जॉब करते बरोबर. आणखीन कमेंट करत चला. जॉब करते मी ॲज अ टीचर म्हणून वर्किंग आहे स्कूलवरती. बाकी आणखीन काय म्हणताय, क्वेश्चन्स विचारत राहा.
कुठे चाललायस तू पाटील आता? येऊ का, येऊ का? जाऊच नको ना तू. आज खूप छान दिसतंय ताई. हो का? Thank you so much. धन्यवाद दादा, किशोर दादा. बाकी काय म्हणताय? चष्मावाली आजी, thank you. Light चालू होणार आहे. चंद्रकांत मुंडे मुंडे साहेब आलेले आहेत आपल्याकडे. नमस्कार दादा. सॉरी का रे बाई, तू सॉरी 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 बोलतोय सारखा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चष्मावाली परी पळी शोभल असं काहीतरी दे स्टेटमेंट बाई. शोभल असं ओके. लाईव्ह घ्यायचं का बंद केलं होतं? अहो, खूप इथे प्रोग्राम पण होते आपल्या शाखेमधून होते, परत छोटे मोठे कार्यक्रम होते, शिवजयंती होती, रमाई जयंती होती, गटामधून होते. प्रत्येक ठिकाणचे कार्यक्रम आपल्याला अटेंड करायचे होते. कोणाच्या साखरपुड्याचा प्रोग्राम होता, त्याचबरोबर ठासणीचा होता. त्यासाठी मी नव्हतं आला चष्मावालं भूत. <laughs> त्यासाठी मी लाईव्ह नव्हते घेत दादा. मी कालपासून घ्यायला लागले लाईव्ह, त्याच्यामुळे बाकी काही नाही. बाकी आणखीन काय म्हणताय ताई? तू काय जॉब करता काय? हो, जॉबला पण जाते ना दादा मी, किशोर दादा.
त्याच्यामुळे पण हे होतंय. जॉबला पण होते. चंद्रकांत दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा बरं. आता ज्यांची हजेरी लागली ती प्रेझेंटी लागलेली आहे त्यांची, त्यांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. लिटिल मॅथ्यू, हॅलो दीदी, हॅलो. धन्यवाद चंद्रकांत दादा, तुम्ही जर लाईव्हला लाईक केलं असेल तर मला इथे नोटिफिकेशन पडलेलं आहे लाईव्हचं, लाईक डन म्हणून. Thank you so much. काल ताई लाईव्ह केव्हा घेतला होता? मी 2 3:30 पर्यंत होती दादा. चंद्रकांत दादा, 3:30 पर्यंत होती मी लाईव्हला काल. आणि बॅटरी अजून घेतला असता मी, बट चार्जिंग केली नव्हती ना. 5 नंबरला लाईक केलं. हो हो, कळलं, म्हणूनच म्हटलं चंद्रकांत दादा तुमचं लाईक मला लाईक मिळालेलं आहे म्हणून. आणि बॅटरी खूप ही झाली होती, डाऊन झाली होती, 5 नंबर पर्यंतच होती. मग म्हटलं चार्जिंग लावते, नाहीतर अजून थोडा वेळ घेतलं तर मग सगळंच जाईल हातातून, कळणार पण नाही. त्याच्यामुळे मग तिथे स्टॉप केलं आणि चार्जिंगला लावला मोबाईल. मग संध्याकाळी प्रोग्राम होता, मग तिकडे गेलो बाहेर. मग आमच्या लाईकचं काय? अरे बाई, सांगितलं ना मगाशीच पाठी, सगळ्यात पहिली लाईव्हला जेव्हा माझी एंट्री झाली तेव्हा तुझं पहिलं लाईक मला मिळालेलं आहे. आणखीन काय बोलू मी? बाकी आणखीन काय म्हणताय? पहिल्या लाईकचा ₹1 दे. हा, जीपे पाठव मला तुझा.
मम्मी, हे बघ.
मला सांगूच नकोस. I am not interesting.
Mummy, इथं बघ ना. लक्ष्मण.
Nice smile, thank you. अच्छा, काय जॉब करते ते का? का रागवते ताई तरी? आता सगळ्यात गोष्ट मोठी म्हटल्यानंतर ही बाहेरच आहे, ठीक आहे, खेळते, पण तिचा एक स्वभाव मला बरा वाटतो. ती पडली बिडली तरी ती रडत येत नाही तिला, कारण की माहिती आहे मी जर रडली तर मला पुन्हा घराच्या बाहेर माझी आई पाठवणार नाही आहे. आणि ती लोकं बाकीची मुलं मगाशी तेच सांगायला आले होते की ही निधी खाली पडले म्हणून. तर तिला म्हटलं तू जाऊ नको, गप्पपणे घरात बस. तर नाही बाया गेलीच. ठीक आहे, आता परत त्यांचंच सांगायला आले मला की बघ ना माझ्यावरती हसतात मी पडले म्हणून. तर म्हटलं गप घरात बस, मग जाऊ नकोस. तर नाही नाही नाही, मग मला जाते जाते. काही मुलींना पाठवू, मुलींना शिकवतात का? हो, मी ॲज अ शॅडो टीचर म्हणून वर्किंग आहे, बट आपली ही मुलं नसतात ती. करो ना प्लीज. हाँ जी, बोलिए लिटिल मट्टी हो. हाँ जी, करूंगी. शाळेत आहे मी ॲज अ टीचर म्हणून. किशोर दादा, मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितलं होतं, मी एक शिक्षक म्हणून आहे कामाला. मेरा भी यूट्यूब चैनल है. ओके ओके, ठीक है. मेरे एक आध शॉर्ट वीडियो के नीचे ना आप कमेंट कर दीजिए, मैं वहाँ पे जाके चेक कर लूँगी. ठीक है. हॅलो जी, हाय अनिल दादा, स्वागत है. आप कहाँ से हो? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा. तो अभिवाला तो माझा फ्रेंड आहे बरं. कोण अभि? ते तुमचा शॉर्ट व्हिडिओ खूप आवडला. कोणता वाला म्हणताय तुम्ही? आता रिसेंटली 3 टाकलेत मी. कॉलेजवरती की नाही, नाही, कॉलेजवरचं एवढं शिक्षण माझं झालेलं नाही आहे. मला B.Ed करायचं होतं, बट लॉकडाऊनमुळे माझं राहिलं ते राहिलंच. तर माझं D.Ed झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आज स्कूलवरती टीचर आहे. दोन्हीच आहे.
नाही ॲक्चुअली ना अनिल नावाचा एक लास्ट टाइम पण मला कोइन्सिडन्स झाला होता ना, म्हणून मी चेक केलं दादा पहिला. नंतर बघितलं तर आपलाच माणूस आहे. त्याच्यामुळे रील स्टार मी ऐकते त्याची चर्चा, बट कळलं नाही एक्झॅक्टली काय झालं होतं बरं त्याला. हॅलो दीदी, हॅलो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. बोला, झाला का चहा पाणी तुमचा? काय झालं होतं पण पाटील? पहिली ते चौथी नाही, माझं ते डी.एड झालेलं आहे, ते पहिली ते सातवी, पहिली ते आठवी पर्यंत मी टीच करू शकते ॲज ऑल सब्जेक्टला. ठीक आहे. बट त्याच्याबरोबर मी एक दुसरा देखील कोर्स केलेला आहे. तर मी सध्या तरी त्याच्यावरती वर्किंग आहे. काउन्सिलिंगचं हे काम करते. होय, म्हणून ब्लॉक करशील म्हणून आणि मराठीमध्ये कामात केले. <laughs> बरोबर ओळखलं अनिल दादा. तुम्ही खरंच लवकर म्हणजे माझ्या एक्सप्रेशननी आणि याच्याने ओळखून गेलात की आता ही ह्या मूडमध्ये आहे. त्याचे ब्लॉक करायच्या. धन्यवाद. पण मी चेक केलं पहिला, असंच कोणाला पण मी ब्लॉक करणार नाही अनिल दादा. उगाच त्याचं टेन्शन घेऊ नका आणि तुमच्या ह्या बोलण्याने तर मला अजून हसू यायला लागले. <laughs> चहा पाठवला चंद्रकांत दादांनी, घ्या बरं सर्वांनी. म्हणून तर पहिला चेक केलं मी चॅनल तुमचं. गेला वाटतं हा पाटील. विषय काढतो आणि विचारलं ना काय की गेला लगेच, उडून जातो लगेच. भरकन उडाळी घेतो. घारीसारखी. बाई. <laughs> बरोबर ओळखतात हं माझे भाऊ मला, की भैया ते कोणत्या पोझिशनमध्ये आहे आणि काय करणार आहे आता. लाईव्हला लाईक करा रे भावानो, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. गेले सगळे भुर्रकन उडाले.
आम्ही काय आजकाल येत नाही लाईव्ह वरती, आम्ही ओळखतो लगेच. हो ना, खरंच. आणि अनिल नावाच्या ह्याच्यावरूनच खूपच म्हणजे पहिल्यांदा हिंदीमध्ये कमेंट करतात, चांगलं बोलतात आणि नंतर इतकं घाण बोलतात ना, म्हणून मी पहिला बघू दे म्हटलं कोण आहे ते. उगाचच वाईट बोलण्यात आपण आपलं तोंड खराब करण्यापेक्षा पहिला चेक करूया, नंतरच बोलूया. नमस्कार प्रीतीताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कशा आहात? एक अधुरी प्रेम कहाणी आहे. <laughs> स्वागत आहे. Welcome to my लाईव्हला. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते मी. दादूचे पेपर सुद्धा चालू झालेत बोर्डाचे एक्झामचे. ताई, लाईक केलं तर नोटिफिकेशन पडत नाही. नाही, मला इथे दिसलं ना, बट तुम्ही लाईक केलं ते.
बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल म्हणून तुम्हाला पडलं नसेल नोटिफिकेशन, तर चॅनलवरती जा, गो थ्रू करा आणि बेलचं बटनवरती प्रेस करून सगळे नोटिफिकेशन्स मग त्याच्यावरूनच पडतील माझ्या लाईव्हच्या संदर्भातले, मग तुम्ही येऊ शकता. हाय दीपक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जय भीम दादा. बाकी प्रगतीताई आल्या की नाही बरं घरी? का हसताय हो? <laughs> आल्या आल्या हसताय. सकाळचा जोक आठवला वाटतं. ताई आत्ता 4ला पोहोचले अकोला. ओके. बघितलं मी ते याचे व्हिडिओ ट्रेनमध्ये करतानाचे, म्हटलं निघालेत वाटतं तिथून. किती तासांचा प्रवास होता बरं दिल्लीला जायचं झालं तर अकोल्यावरून? आता हे बरोबर बोले. <laughs> मला ते गाणं बघितल्यानंतर स्टेटसला तुम्ही स्टोरीला लावलेलं, तर तुम्हाला पटकन तिचीच आठवण झाली. <laughs> नंतर मी इतक्या हसत होती. त्या टायमिंगला ना मी चहा घेत होती. तर निर्वी म्हणते, "अगं काय झालं तुला? तू का हसतेस?" मी म्हटलं, "काय नाही, असंच." 1.5 दिवस, बापरे! मग मी माझ्या इथून निघाले तर किती दिवस लागतील? विचारूनच सोय नाही. का लाई हो बिट्टू हमारे लिए?
गरम गरम आहे तो खा बाई.
ये क्या है? कोणी दिले?
तर मम्मी मला बोलावलेली ना पूजेला.
काय होतं तिथे?
हा, काल आली, परवाचे दिवस आली होती सांगायला.
हम्म.
बाई मी कधी नाही झोपत ना, आज मी झोपली एवढ्या दिवसात, जरा बरं वाटलं. झोपली तर म्हटलं असं काय झालं, पूजेला जायचं आहे तर जाऊ दे आपली गेली.
हम्म.
तर झाली होती त्यांची पूजा, पण सगळ्यांना वाटतात आहे. मला कमलेश बोलते जा जा, बोला तू गेलीस ना मला टाकून बावली.
हम्म. ते मी कोणासाठीच लावत नाही, फक्त मला आवडतं म्हणून ठेवतो. हो, पण ते ती स्टोरी पण तशीच झाली होती ना, तर म्हणून मी म्हटलं एक आपण मॅसेज करून टाकूया. तेवढंच दीपक दादांना हसायला तरी येईल. म्हणून.
तिला बोलली बावली येईल वरती तर येईल नाही बघ.
ही पोरगी अशी आहे आमची.
बापरे, हळद काय कमीच टाकले.
काय माणूस आहे ग बाय.
काय होतं पण?
पूजा, ते नाही का गाणी बोलतात.
हम्म.
हम्म. हे घे पोरीला पोरगी. प्रसाद कधी पण खागे. मी तिला ठेवले दोन नाणं.
आता पण किती भारी लावलाय आहे ना, बघते. बाकी घरी सगळे बरेच ना दीपक दादा? आई, बाबा, ताई?
तिला वरड ना.
या खायला. वडाय बरा. चालू झाले. मी पण आता बंद करणार आहे. बघायचंय मला. तुम्ही बोलताय म्हणून मी थांबले. सर्व मस्त आहे हो का?
गरम गरम जिलेबी तो ना.
ठीक आहे, चला मग मॅच बघूया त्यानंतर. बाय दीपक दादा, thank you. हा, तिथेच पाहते, बाय करते, इथेच थांबते, मॅच पण बघते. बाय.
बघ फॉर्म ना आणला.
काय बोलला तू?
काय बोलला नाही.